मी मेकर जिंकतोय आणि एकाकी जिंकतोय, एकाकी झुंज देतोय. मी एकटा आहे, मी लढतोय. आर एस एस हस्तकांना सरेंडर झालो नाही आणि होणार नाही. कुणाचे काय उद्योगधंदे चालू आहेत राजकारणाच्या नावाखाली हे सगळं मला माहित आहे. आणि या उद्योगधंद्यात ना आंबेडकरी तरुणांना मी ओढणार आहे ना मी येणार आहे. मी कधीही कुणाला एक्सपोज करण्याच्या भानगडीत गेलो नाही. काहीतरी फोटो वगैरे टाकून माझ्या कार्यकर्तृत्वाबद्दल दिशाभूल करणारी, बदनामी करणारी भूमिका या ट्रोल गँगनी थांबवावी. आणि एकाच पक्षाचे आहेत हे सगळे. तुम्हाला मी एकटा आवरत नाही म्हणून तुम्ही वॉर रूम बनवताय, ट्रोल गँग बनवताय, माझ्या पोस्टवर तात्काळ येताय. आज संपेल, उद्या संपेल, परवा संपेल, संपतच नाही ना. एवढी चौकशी तर तुम्ही मोहन भागवतची कधी केली नाही, नरेंद्र मोदीची कधी केली नाही. माझ्या बाबतीत तर लयच बारीक लक्ष आहे. साडेतीनशे पाचशे घटनांना मी भेटी दिल्यात. किती भेटी दिल्या तुम्ही? किती जाग्यावर गेलात? लाज वाटली पाहिजे. मी तुमच्या नादी लागत नाही. माझ्या विरोधात पोस्ट केली, माझ्या विरोधात कमेंट केली, मी त्याची वॉल बघतोय तर ती एकाच पक्षाची दिसते. तुम्हाला सहन होत नाही माझी एकाकी झुंज. मी रोखला जाऊ शकत नाही म्हणून बदनाम करताय, मी जिंकतोय म्हणून बदनाम करताय. तुमच्याकडून माझं काही वाकडं होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. मी तुम्हाला गांभीर्याने घेत नाही, मी तुमच्या कधी वाट जात नाही. माझ्या अंगावर आलात, आमचं रक्त काढलं, सगळं करून बसलात, जेलमध्ये टाकून बसलात, तरी सुद्धा मी तुम्हाला भीक घालत नाही. म्हणून आज तुम्ही बदनाम करायला लागले. आर एस एस वर लक्ष द्या, मोहन भागवत वर लक्ष द्या, नरेंद्र मोदीवरती लक्ष द्या, अन्याय अत्याचाराच्या घटनावर लक्ष द्या. संकेत भोसलेच्या मास्टर माइंडला कोण भेटलं? संकेत भोसलेचा मास्टर माइंड कस काय भेटतो? ज्या ज्या केसेस तुम्ही हातात घेतल्या त्याच्यामध्ये आरोपीला जामीन एक एक आणि दीड दीड वर्षात कसा काय झाला कळत नाही. पुण्यात कोण बसलंय, कुठून कोण हँडल करतंय? दलित अत्याचाराच्या हत्याकांडाच्या घटनातल्या आरोपीला जामीन कसा मिळतोय? मी बोलत नाही तर तुम्ही असणार काही करत राहिला. माझ्या कार्यकर्तृत्वावर शंका घेताना लाज कशी वाटली नाही? दिशाभूल करायची. अरे माझ्या बदनामीचा नेरेटिव्ह सेट करायला निघाला का? तुम्ही आमदार होतोय, या तरुणांचा नवा आवाज होतोय.
मेहकर मधलं वातावरण बदललंय म्हणून मी एवढा कधीही बोलत नाही. एक लक्षात ठेवा, मी ऊसतोड मजुराचा पोरगा आहे. ज्या उंचीला आलोय ती उंची खूप मोठी आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर इथवर आलेलो आहे. इथपर्यंत जी संघर्ष केलाय तो आमच्या बळावरती आम्ही केलाय, कुणाच्या कुबड्यावरती आम्ही इथं आलेलो नाही, समाजाला विकून इथपर्यंत आलेलो नाही. आजही आमची परिस्थिती बिकट असेल, पण स्वाभिमान विकणारे आम्ही अवलाद नाही. दिशाभूल करायची, फेक नेरेटिव्ह सेट करायचा, फेक त्या ठिकाणी पोस्ट व्हायरल करायच्या, तरुणांना रोजगार द्या, चळवळीच्या तीन तेरा करायचं शिकवताय, आंदोलनं मोडीत काढताय, दलित आंदोलनाची धार कमी करताय. कुणाची सुपारी आहे मला माहित नाही काय? लक्षात ठेवा, माझ्या नादी लागू नका. मी कधीही या स्तरावरती बोलत नाही, बोलणार नाही. माझ्याकडे गमावण्यासारखं काही नाही, एवढं लक्षात ठेवा. मी एकटा आहे, एकाकी झुंज देतोय, समाजाचा माझा विश्वास आहे, मी लढतोय, तरुण माझ्या पाठीशी आहेत. तुम्ही तुमची लढाई लढा, आम्हाला आमची लढाई लढू द्या. माझ्या विरोधातला संघर्ष थांबवला पाहिजे आणि तो थांबत नसेल तर त्यात नुकसान माझं नाही, एवढं लक्षात ठेवा. आम्ही असेही मजुरांचे पोर आहेत आणि तसेही मजुरांचे पोर आहेत. गमावण्यासारखं माझ्याकडे काही नाही, हा मी तुम्हाला गर्भित इशारा देतोय. जे काय चालू आहे ना, चिरकुट गँग रोज वॉलवरती येणं, बदनामीच्या पोस्ट टाकणं, महाराष्ट्रात एक नेरेटिव्ह सेट करणं, ते थांबवा, थांबवा ते. मी बोलायला लागलो तर मग लय अवघड होईल. मग मी कुठं कुठं काय करेल याचा पत्ता सुद्धा लागणार नाही, लक्षात ठेवा. पंधरा वर्ष महाराष्ट्रात फिरतोय, उगाच फिरत नाही.